गुलामशाही चालायची, आदिलशाही चालायची, निजामशाही चालायची, पण ही वतनदारी बंद केली. म्हणूनच तर संभाजी राजा सासऱ्याकडून मारला गेला रे. नाव औरंगजेबाचं जरी असलं. आता ते 300 आल्यावर काय करणार आहे? मागं नाही घ्यावं का काय करावं? लढायला 360 दिवस आहे, 250 दिवस काम करतो शेतात आपण, फार मेहनत घेतो. पण त्या शेताच्या मेहनतीला जर दाम लागत असेल तर 15 दिवस रस्त्यावर यावं लागेल तरी जमते काम. 15 दिवस जेवढी मेहनत शेतात करताना त्याची 1% आंदोलनात मेहनत करा. आणि आम्ही तुम्हाला राजकारण मतं मागायला नाही येणार, तो काही डोक्यात घेऊ नका का बच्चू कडू मतासाठी करतोय, बिलकुल नाही. आज तर एखाद्या पार्टीत जाऊन जमून टाकलं असतं. गुवाहाटी गुवाहाटी एवढं नाव बदनाम केलं का जसा काही सहाचा हिंदुस्थानातला पहिलाच माणूस तिकडे गेला. पण हे तुम्हाला माहित नाही, त्या एका जाण्यामुळं माझ्या दिव्यांगाचं जगातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय निर्माण. आज 2500 रुपये महिना आहे. पैशाची लढाई धर्मभेद और जातीभेद की नहीं है, ये अर्थभेद की लढाई है. पैशासाठी लढावं लागणार आहे. पैसा है तो सब कुछ है, सगळं येतं आता पैशात, काही कमी नाही पडत. मग आमचाही बंगला होईल, आमचीही गाडी होईल, पण ते पैशाची लढाई लढावं लागेल. आम्ही पैशाची लढाई जिंकलो आहे दिव्यांगांची. 7 दिवस उपोषणाला बसलोय आणि 7 दिवसानंतर जेव्हा 600 रुपये महिना होता त्या दिव्यांगाचा, तेव्हापासून लढतोय. 1000 केला, 1500 केला, 200 गुन्हे दाखल आहे फक्त दिव्यांगासाठी. मला आमदार म्हणायचे की तू काय याच्यासाठी लढतोय, एक ग्रामपंचायत सदस्य निवडून याची ताकद नाही राजकीय यांची, आणि कशाला लढायचं? म्हटलं सगळं काम राजकारणासाठी नाही केलं पाहिजे, काही कामं आशीर्वादासाठी करता आले पाहिजे. ते काम आम्ही आशीर्वादासाठी करतो.